नमस्कार मित्रांनो, मी आहे किशोर सावे. आपण आलो आहे लासूरच्या बैल बाजारामध्ये. तर तुम्ही शकता.
दीपक, ओ दीपक, अरे इला जोरे पप्पा राक्षा लाईन बोललाई रे. ओ दीपक.
नमस्कार मित्रांनो, हॅलो बैल बाजारमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे लासूरचा बैल बाजार. आज आहे 16 नोव्हेंबर 2025. तर तुम्ही बघू शकतात की आता सकाळचे 10 वाजले आहे आणि लासूरचा बैल बाजार भरायला सुरुवात होत आहे. तुम्ही लासूर बैल बाजारामध्ये बैल खरेदी करण्यासाठी येऊ शकतात. तर आपण आता तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा. हा बघा लासूरचा बैल बाजार. तुम्हाला काही लागत असेल तर कमेंटमेंट करून सांगा मला. तर ते बघा, सौदा चालू आहे बैलांचा.
त्यामध्ये 8 जण कांद्यावर गेले ते.